हम्म, हम्म, हम्म. एकच नंबर झाली.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवणार आहे झिंगा बेसन. त्याकरिता हे बघा मी झिंगे घेतलेले आहे. तर आता झिंगा बेसन बनवायला आपण सुरुवात करूया. तर कढाई ठेवलेली आहे मी चुलीवरती. तर त्याच्यामध्ये मी आता झिंगे टाकून झिंगे मस्त भाजून घेते. पहिले झिंगे भाजून घ्यायचे. तुम्ही भाजून घेतले नाही तर ते बरोबर लागणार नाही. हे बघा, तर त्यावर मी आता थोडंसं तेल टाकते आणि थोडंसं मीठ टाकून घेते भाजण्याकरता आणि ते व्यवस्थित असे भाजून घेते लालसर लालसर. तुम्ही ते भाजले नाही तर ते कचवट असे लागतील, व्यवस्थित लागतील नाही. त्याकरता सुरुवातीला पहिले झिंगे भाजून घ्यायचे. हे बघा मी झिंगे आता भाजून घेतले व्यवस्थित. आणि इकडे बघा एक कांदा कापून घेतला आणि एक टोमॅटो. जास्त साहित्य आपल्याला लागणार नाही झिंगे बेसन करता, पण खायला एकच नंबर होणार आहे. त्याची चव ही अप्रतिम लागणार आहे आपल्याला. एक वेळ करून बघा. ही जुनी रेसिपी आहे, ही पण माझ्या आजीच्या हातचीच आहे. जे मी तुम्हाला रेसिपी दाखवते त्या जुन्याच आहे. तर थोडंसं जिरं घे, हे बघा जिरं घेतले आहे मी, अर्धा चम्मच जिरं आहे साधारणतः. तर तेल आपलं तापलेलं आहे आणि जिरं पण तडकलेलं आहे. तर त्यामध्ये आता मी कांदा टाकते. तर एक कांदा होता आणि एक हिरव्या पालीचा कांदा होता, दोन कांदे आहे साधारणतः, एक छोटूसा होता हिरव्या पालीचा, त्याच्यामुळे चव मस्त येते. तर लालसर हो होऊ द्यायचा कांदा. हे बघा सात आठ मिरच्या मी भाजून घेतल्या आहेत तव्यावरती आणि त्यामध्ये तीन लसणाच्या पाकळ्या टाकते आणि मस्त ते बारीक कांडून घेते. जसं तुम्ही चिली फ्लेक्स काय म्हणता तुम्ही चिली फ्लेक्स म्हणता ना, तशाच पैकीचं आहे ते. तर अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, कारण इकडे मी मिरच्या काढून घेतलेल्या आहे. अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ, तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. तर ह्या ज्या म्या काढून घेतल्या मिरच्या बारीक अशा जाडसर बारीक, ते मी टाकून घेते. असं सुद्धा करून पहा की चव सुद्धा मस्त येते भाजीला. तर हे आता मी कांद्यामध्ये टाकून देते. कांदा आपला लालसर झालेला आहे आणि चटणी मीठ हळद हे व्यवस्थित होऊ देते आणि नंतर त्यामध्ये टोमॅटो आता हे टाकून देते.
एक साधारणतः एक टोमॅटो घेतलेला आहे मी. टोमॅटो व्यवस्थित तेलामध्ये होऊ द्यायचा, बारीक होऊ द्यायचा, असा जाडसरच ठेवायचा नाही, तेलामध्ये चांगला होऊ द्यायचा. तर आता ते झालेलं आहे. तर त्यामध्ये आता मी झिंगे टाकून घेते. हे बघा, आणि व्यवस्थित झिंगे फिरून घेते सगळ्या इकडे. त्याला मसाला म्हणजे आपला जे केलेला आहे ते पूर्ण लागलेला पाहिजे आणि ते तेलामध्ये आता सुद्धा व्यवस्थित होऊन जातील. तुम्हाला पाहूनच वाटत असेल की रेसिपी छान होणार आहे आणि चवीला पण मस्त होणार आहे. तर आता त्याच्यामध्ये आता मी बेसन टाकून घेते आणि बेसनसुद्धा व्यवस्थित फिरून घेते. ते थोडंसं भाजल्या पण जाईल आणि त्याची चव पण वेगळीच म्हणजे चांगली येईल. सगळे झिंगे त्याच्यामध्ये आता ते भाजून व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर आता मी त्याच्यामध्ये पाणी टाकते. आपला झिंगे आणि बेसन हे याचं कॉम्बिनेशन एकच नंबर होत आहे आपला बघा. तर आपला हे व्यवस्थित झिंगे आणि बेसन शिजू द्यायचं आपल्याला असं कमीत कमी दहा बारा मिनटं. आता मी इकडं सांबार कापून घेते. घरामागून सांबार आणला म्या माझ्या शेतामधून. सांबाराशिवाय तर कोणत्याच भाजीची चव नाही. तर आता हे बघा, याच्यामध्ये मी सांबार टाकून घेते. हे बघा आपला झिंगा बेसन काय दिसत आहे. तर आता आपलं बेसन शिजून तयार झालेलं आहे. तर माझे सासरे गडबड करत आहेत, त्यांना मी डब्बा बांधून देते, त्यांना शेतामध्ये जायचं आहे. तर यांना पण मी ताट वाढलेलं आहे.
हे बघा आपलं झिंगा बेसन.
तर आपलं झिंगा बेसन कसं झालं हे यांच्यासुद्धा यांच्याकडून आपण जाणून घेऊया. माझे नवरोबा.
वा वा. अहो सांगा बरं.
झिंगा आणि बेसन या दोघांचं कॉम्बिनेशन एकच नंबर जमते भावांनो. असा ताळमेळ जमते या दोघाचा, तर खायला एकच नंबर, म्हणजे तोंडात टाकल्यानंतर विसरूनच जाताना अशी चव जबरदस्त येते.
हा
मी तशा तीन पोळ्या खातो, पण झिंगा बेसन म्हटलं की पाच पोळ्या दबल्याच पाहिजे. हो.
आ पहिले खा. कसं झालंय हो?
हम्म, हम्म, हम्म. एकच नंबर झाली, लयच भारी झाली चवीला.
तर बघा झिंगा आणि बेसनचं कॉम्बिनेशन कसं जमलेलं आहे.
हम्म.
चवीला लय भारी लागतंय म्हणतं. तर एक वेळा करून बघा, तुम्हाला समजणार. सोपीत सोपी रेसिपी आहे आणि खायला सुद्धा चविष्ट. हे सुद्धा जुनी रेसिपी आहे, जे जुन्या रेसिपी आहेत तेच मी तुम्हाला सांगत आहे. तर एक वेळ ट्राय करून बघा.